हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं कोळंबी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी कोळंबी घेतलेली आहे. तर अद्रक लसूण ची पेस्ट लावून मला अर्धा तास मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं. त्याचबरोबर यामध्ये लिंबू आणि थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता एका कुकरमध्ये तेल टाकून ही कोळंबी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. मी एक फूल टाकलेलं आहे, काळे मिरे एक 4-5 टाकलेले आहेत, लवंगा एक 2-3 टाकलेले आहेत आणि तमालपत्री, त्याचबरोबर मोठी वेलची आणि वेलची टाकलेली आहे, त्याचबरोबर एक दालचिनी टाकलेली आहे. आता याला आपण छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. इकडे आपली कोळंबी फ्राय होत आहे तोपर्यंत आपण याचा मसाला बघूया. तर त्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे आणि 1.5 टमाटर घेतलेला आहे, अद्रक लसूणाची पेस्ट घेतलेली आहे. आता हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपली प्रॉन्ससुद्धा कोळंबीसुद्धा तेलामध्ये छान फ्राय होत आहे. आता यामध्ये 2 मिरच्या, त्याचबरोबर एक कांदा अशा प्रकारे उभा चिरून यामध्ये टाकायचा आहे आणि हा छान यामध्ये आता परतून घ्यायचा आहे. कोळंबी आणि कांदा छान आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि कोळंबी किती छान अशी मस्त परतून झालेला आहे. कांदा चांगला शिजला पाहिजे आणि कोळंबीसुद्धा त्यामध्ये छान शिजली जाते. तर तुम्ही बघू शकता आपला कांदा पण छान शिजलेला आहे आणि कोळंबीसुद्धा अर्ध्याला बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जो तयार केलेला मसाला आहे तो टाकायचा आणि या मसाल्याला सुद्धा छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी मसाला छान भाजून घेतलेला आहे, याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळे गरम मसाले टाकायचे आहेत. आता मी 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा यामध्ये मी बिर्याणी मसाला टाकणार आहे. तुम्ही यामध्ये गरम मसालासुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे मी मसालासुद्धा छान असा परतून घेणार आहे.
बघू शकता आपला मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी 15 मिनिटं तांदूळ भिजत घालायला ठेवले होते, ते मी तांदूळ यामध्ये टाकलेले आहेत. मी तुकडा राईस वापरलेला आहे, तुम्ही बासमतीचे राईससुद्धा वापरू शकता. याला मी मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. तर आपल्याला कुकरची शिट्टी लावून हे बारीक गॅसवर हा याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, कारण आपला प्रॉन्स छान शिजला पाहिजे. तर यामध्ये मला थोडंसं मीठ कमी वाटत आहे म्हणून मी मीठ टाकलेलं आहे. आणि आता याला कुकरचे झाकण लावून याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता आपला कुकर छान असा थंड झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते आपला कोळंबी भात मस्त असा तयार झालेला आहे. मी प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. ही झटपट होणारी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला प्रॉन्स बिर्याणीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही बघू शकता हा राईस किती छान झालेला आहे. तर यावरती कोथिंबीर टाकून हा राईस आपण खाऊ शकतो. मी तुम्हाला दाखवते यामधलं प्रॉन्स किती छान असे शिजलेले आहेत. तर अशा माझ्या छान छान रेसिपीज जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.